पाण्याचा काटकसरीनं वापर करण्यासाठी आपण पाण्याचा इफिशियंट यूज म्हणजे कमी पाण्यामध्ये जास्त क्षेत्र अ, सिंचनाखाली आणण्यासाठी सुद्धा केंद्र शासनाची योजना आहे, त्याला राज्य शासनसुद्धा अ, पूरक अनुदान देतो. म्हणजे अ, ठिबक सिंचन, तुषार सिंचनच्या माध्यमातून जर आपण शेती केली, एक तर एक एकर अ, जे पारंपरिक पद्धतीनं पाटाच्या पाण्यानं आपण शेत शेतीला पाणी दिलो, ते जर आपण ड्रीप आणि स्प्रिंकलरच्या माध्यमातून दिलं, ड्रीपच्या माध्यमातून जर गेलं तर जवळपास साठ टक्के पाण्याचा इफिशियंट यूज होतो. म्हणजे अजून आपण चाळीस टक्के क्षेत्र याच्यामध्ये वाढू शकतो. आणि ड्रीपखाली क्षेत्र आणणं म्हणजे फक्त पाण्याचा काटकसरीने वापर करणे हा मुख्य उद्देश नसून ड्रीपवर जर आपण पिकं जर घेतली तर उत्पादनामध्ये सुद्धा निश्चित वाढ होते. ह्यालासुद्धा प्रोत्साहन देण्यासाठी जो शेतकरी अर्ज करेल त्या शेतकऱ्याला या योजनेमध्ये अनुदानसुद्धा दिले जाते. आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमधले आपल्याला माहिती आहे, ग्रीन हाऊस, शेडनेट हाऊसमध्ये किंवा अ, भाजीपाला लागवड, औषधी सुगंधी वनस्पतीच्या लागवड असतील किंवा अरोमॅटिक्स प्लांट्ससुद्धा लागवडीच असेल, ह्या वेगवेगळ्या योजना विभागामार्फत राबवल्या जातात. आम्ही ह्याबाबत शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकांच्या मार्फत आम्ही अ, लोकांपर्यंत ही माहिती आम्ही पोचवतो. अ, आणि आम्ही शक्यतोवर अ, कुठल्याही याचे क्लस्टर टाईप आम्ही जर डेव्हलप केलं तर निश्चित आपल्याला चांगला फायदा मिळेल.